हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. ज्योतिषशास्त्र हे एक असे शास्त्र आहे, असा खोल समुद्र आहे ज्यामध्ये प्रत्येक समस्येचा अचूक उपाय आहे. जसं आपण समुद्रामधून ज्या प्रकारे मोती रत्न शोधून काढतो, त्याचप्रमाणे यातला एक एक उपाय जर आपण शोधून काढला तर रामबाण उपाय ठरणार आहे. फक्त शोधून काढणे आणि त्या उपायाचं अनुकरण करणं हे गरजेचं ठरतं इथे. म्हणूनच असे अचूक उपाय ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या जी असेल त्याचा अचूक उपाय शोधून काढण्याचा प्रयत्न मी नेहमीच तुमच्यासाठी करत असते. तर आज आपण असाच एक पदार्थ म्हणजेच जायफळ, जायफळापासून आपण आज उपाय पाहणार आहोत. आपण कधी विचार केलाय का की जायफळ हे नाव जायफळाला असे का ठेवले, जायफळच का बरं नाव आहे? हा तर एक मसाल्याचा पदार्थ आहे. मग मसाल्याचा पदार्थ असून सुद्धा याला फळ असे का संबोधले जाते? कारण यामध्ये ज्या शक्ती आहेत जायफळामध्ये, अदृश्य होण्याची देखील ताकद आहे यामध्ये. म्हणजे फार पूर्वीच्या काळी जुनी लोकं जी होते ते हे जायफळ मुठीत धरून गायब व्हायची क्षमता ते ठेवत होते जायफळाच्या आधारावर. एवढी जबरदस्त शक्ती या जायफळामध्ये आहे. त्याचबरोबर पूर्वीच्या काळी बघा जनावरांचा पशुबली वगैरे दिला जायचा, तर त्यानंतर त्या प्रथा बंद होऊन जायफळ, लिंबू किंवा मग आपण जे दारावरती कोहळे लावतो त्याच्या या गोष्टींचा बली देण्याचा जो आहे रूढी परंपरा ज्या नष्ट करून या गोष्टींची प्रथा सुरू झाली. त्यामध्ये जायफळाची देखील बली खूप महत्त्वपूर्ण ठरवली जाते. हे एवढेसे दिसायला जरी असेल जायफळ तरी याचे फायदे भरपूर आहेत बरं का. याचा तंत्र मंत्र जादूटोणा यात सर्रास वापर केला जातो, कारण हा जो उपाय आहे जायफळाचा कधीही फेल जात नाही अशी अनेक तांत्रिकांची मान्यता आहे किंवा विश्वास आहे. हे 5-10 रुपयाला असणारे छोटेसे जायफळ काय काय चमत्कार आपल्या जीवनात करू शकते तेच आज आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही प्रथमच आज आपला व्हिडिओ पाहताय, चॅनलवर प्रथम आला आहात तर अशाच नवनवीन माहितीसाठी, सोप्या उपायांसाठी, टिप्ससाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब, एक लाईक माझ्यासाठी मोटिवेशनचं खूप महत्त्वाचं काम करतं. त्यामुळेच मी असे नवनवीन माहितींचे व्हिडिओ तुमच्यापुढं सादर करू शकते. मोठ्या उत्साहाने तुम्हाला हे उपाय मी सांगू शकते. चला तर मग वळूया आजच्या आपल्या उपायाकडे. तुम्ही सबस्क्राईब जर करून झाला असेल तर नोटिफिकेशन जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल.
बऱ्याच वेळा बघा, खूप कष्ट करतो आपण, खूप कष्ट करून सुद्धा पैसा टिकतच नाही, पाण्यासारखा खर्च रोजच्या रोज होतच जातो. किती प्रयत्न आपण करतो, याचं काय कारण आहे? तर याचं जे कारण आहे ती वाईट दुष्ट ज्या नजर असतात, शक्ती असतात, आलाबाला असतात, त्या गोष्टी कळत न कळत आपल्या अवतीभोवती असतात. जरी तुम्ही मान्य करा किंवा नका करू, पण या गोष्टींचा काट हा आपल्याला करावाच लागतो. तर जायफळासारखा रामबाण उपाय तुम्हाला दुसरा कोणताही सापडणार नाही. अगदी साधा सोपा सरळ. आठवड्यातून 3 वेळा हा उपाय करायचा आहे तुम्हाला, जो मी आत्ता उपाय सांगत आहे. मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी या 3 वारी जायफळ तुम्हाला घ्यायचं आहे. मोठ्या आकाराचं थोडं जायफळ घ्या, एकदम तुम्ही जायफळ खरेदी करून आणून ठेवा, काही हरकत नाहीये, कारण ज्या घरामध्ये जायफळ असणार आहे तिथे तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा फरक दिसणार आहे. आता तुम्ही हे जायफळ घेतलेलं आहे मोठ्या आकाराचे, जिथे पण तुमची तिजोरी आहे, प्रॉपर्टीचे कागदपत्र वगैरे ठेवता, दागदागिने ठेवता, किंवा मग दुकानाचा तुमचा गल्ला आहे, जिथे मोठमोठे तुमचे बिझनेसचे ऑफिस असतात तिथे दुकानाचा गल्ला आपण ठेवतो. तर अशा प्रकारे हे जायफळ हातात घेऊन 7 वेळा तुम्हाला फिरवायचे आहे, सरळ फिरवायचं आहे क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेप्रमाणे, व एका पेपरवर ठेवून सुरीने हे कापायचे आहे. त्याचे 2 तुकडे झालेच पाहिजे, म्हणजे जी पण वाईट नजर त्या जायफळामध्ये आकर्षित झालेली आहे किंवा जायफळाने खेचलेली आहे त्याला काट मारायची खूप महत्त्वाची स्टेप आहे ही. त्यानंतरच हे जायफळ दरवाजाच्या किंवा घराच्या बाहेर ठेवून बाल्कनीत वगैरे तुम्ही 3 कापराच्या वड्या घेऊन हे जाळायचं आहे आणि त्यानंतर डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. हे झालं धनवृद्धीसाठी. वायफळ खर्च होतोय, पैशाला पैसा वाढतच नाहीये, हे सगळं नजरदोषामुळे होत असतं. लोकांची कळत न कळत नजर आपल्या पैशाला लागते, आपल्या कामधंद्याला लागते. त्यामुळेच हा काट करण्याची, हा जो उपाय करण्याची आठवड्यातून आपल्याला खूप गरज आहे. महिन्यातून एकदा हा उपाय तुम्ही करू शकता, आठवड्यातून 3 दिवस. अनेक अशी लोकं आहेत जी वरतून गोड बोलतात, खूप छान बोलतात आपल्याशी, पण मनामध्ये ईर्ष्या, द्वेष, कपट ठेवून असतात आपल्याविषयी. त्यांचे व्हायब्रेशन, त्यांची वाईट नजर आपल्या पैशाला लागते. म्हणूनच तुम्ही जर आपल्यासमोर कोण उभा असेल तर त्यांच्यासमोर पैसे कधीच मोजू नका, घरामध्ये सुद्धा किंवा बाहेर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये वगैरे असताल, बिझनेसच्या काउंटरवर असताल, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर त्याचाच काट आपण आज इथं केलेला आहे आणि याचा परिणाम तुम्हाला खूप चांगला दिसणार आहे. याशिवाय खूपच विघ्न संकट येत आहेत, बाधा अडथळ्यांचा सामना सारखा करावा लागतोय, रात्रीची झोपसुद्धा या टेन्शनने लागत नाहीये, इतकी परिस्थिती जर झाली असेल तर तुम्ही एक जायफळ घ्यायचे, एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी हे विघ्नहर्त्या गणेशाचे प्रतीक आहे, त्यामुळेच आपल्याला ही सुपारी घ्यायची आहे. जायफळ Nigativity शोषून घेण्यासाठी.
ठीक आहे. मग रोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली हे आपल्याला ठेवायचे आहे. हातामध्ये घेऊन 5 वेळा किंवा 11 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि मग ते उशीखाली ठेवून तुम्हाला झोपायचं आहे. त्यानंतर सकाळी जेव्हा तुम्ही तुमची कामं आटपणार आहात तेव्हा ऑफिसला वगैरे जाताना सोबतच हे एका कागदामध्ये बांधून तुम्ही घेऊन जायचं आहे व सकाळीच तुम्ही शिवपिंडीजवळ अर्पण करायचं आहे, तिथे ठेवायचं आहे उघडून. आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे, जो काही शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, सगळा तो तुम्ही तिथं शिवशंकराच्या पिंडीजवळ मनापासून म्हणायचा आहे. तुम्हाला त्या विघ्नापासून त्या क्षणालाच तुम्हाला फरक जाणवायला लागणार आहे. हा उपाय सलग फक्त 11 दिवसच करायचा आहे. मग महिन्यातले तुम्ही कोणतेही 11 दिवस ठरवा, पण ज्या क्षणाला तुम्ही हा सुरू करणार ना उपाय, तुमचे विघ्न त्या क्षणापासूनच निघायला सुरुवात होणार आहे हे नक्की. हा उपाय करताना मध्येच काहीतरी बाधा अडचण तुम्हाला येणार आहे. उपाय पूर्ण न होण्यासाठी वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणारच आहेत. पण हा उपाय कोणत्याही परिस्थितीतून पूर्णपणे बाहेर निघण्यासाठी महादेव प्रत्यक्षात महाकाल या सगळ्यातून तुम्हाला बाहेर काढणारच. फक्त तुम्ही मनोभावे हा उपाय 11 दिवस सलग करायचा आहे, हे गरजेचं आहे. यामध्ये जर कोणाचे दुकान आहे किंवा मग व्यापार आहे छोटा मोठा, कस्टमरच येत नाहीये, तुम्ही खूप हताश झाले आहात, नाराज होताय सारखं, रोज अपेक्षा ठेवताय मनोभावे, सकाळी उठून नवीन जिद्दीने तुम्ही जाताय तुमच्या दुकानामध्ये, पण क्लायंटच मिळत नाहीये, कर्ज वाढत चाललंय, तर प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे जो मी तुम्हाला आत्ता सांगत आहे. एक जायफळ घ्यायचं मुठीमध्ये, दुकानाच्या प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यात हे जायफळ फिरवायचं आहे. जायफळ जेव्हा आपण फिरवत आहोत तेव्हा ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जेवढा जमल तेवढा जास्तीत जास्त जाप करत फिरवायचा आहे. दुकानाच्या चौकटीवरून पण 7 वेळा वरून खाली या प्रकारे फिरवायचे व मगच चौकटीच्या बाहेर हे कापायचे. बहुतेकदा हे कापलं जात नाही, तर ते कापताना सुरी त्यावर ठेवून दगडाने थोडे त्यावर सुरीवर मारायचे, मग त्याचे 2 तुकडे झाले पाहिजे, काट करायचा आहे त्याचा आपल्याला, आणि मगच ते तुम्ही जाळायचं आहे. किंवा जाळायची तुमच्या दुकानाबाहेर काय हे नसेल तर मोठी कचराकुंडी बघून तिथं फेकून द्यावं, मागे वळून बघू नका. अशा प्रकारे तुम्ही ही गोष्ट करून या गोष्टींचा जो आहे आपल्या जीवनात फरक अनुभवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुमचा साथ सपोर्ट असाच माझ्यासोबत कायम राहू द्यात. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.